तर आपण वळूया आपल्या पहिल्या प्रश्नांकडे. तर आपला पहिला प्रश्न असा आहे की पुरुषांकडे आणि स्त्रियांकडे जग कोणत्या पद्धतीने बघतो?
आता बघा, उन्हाळ्यामध्ये एवढं ऊन लागते तर मुली डोक्यावर असा स्टोल घेतात, बरोबर? तेव्हा न्यूजवाले पेपरमध्ये काय छापतात, तापमानाने गाठला उच्चांक. आणि जर आम्ही पोरं तेवढ्या उन्हामध्ये चक्कर येऊन जर पडलो तर न्यूजवाले छापतात, तरुण पिढी नशेच्या आहारी गेली.
हा प्रश्न मला खूप बिझनेसमॅन लोकांकडनं आलाय. तर मला सांगा, उधारी रोखण्यासाठी काय केलं पाहिजे आणि उधारी कोणत्या लोकांना दिली पाहिजे?
सरळ दुकानात बोर्ड लावा, 100 ते 150 वर्ष वयाच्या लोकांनाच उधारी मिळेल, ते पण त्यांच्या आईवडिलांना विचारून.
<laughs> म्हणजे याचा अर्थ असा झाला की उधार द्यायचंच नाही. आपल्या देशात आणि बाहेरच्या देशात मजेदार बदल सांगा.
आता बाहेरच्या देशात बघा, झोडपे असतात, ती झोपताना काय म्हणतात, good night sweet dream, good night darling, आणि मग झोपतात. आणि आपल्या इथं भारतात सिलेंडरचं खालचं बटन बंद आहे का हो? आता बाहेरच्या देशामध्ये दाढीवाला माणूस असतोय, त्याला पाहून लोक काय म्हणत असतील?
Looking handsome.
आपल्या इथं काय म्हणतात, ओ दाढीवाले काका, ह्यो जेवत नाही बघा, याला जरा भीती घाला.
खूप मजा येत आहे, मला आणखी ऐकायला आवडेल.
अभी मजा आएगा ना भिडू.
बाहेरच्या देशात कोणतरी आजारी पडला असेल, त्या पेशंटला दिलासा देण्यासाठी तेथील म्हणजे तिथली लोक काय बोलत असतील?
Get well soon, have a speedy recovery.
आपल्या देशात बघा, याच आजारामुळे आमचा पाहुणा मेलाय बघा. बाहेरच्या देशात कटिंग करून आल्यानंतर त्या मुलाची आई त्याला काय म्हणत असेल?
You looking handsome my son.
आणि आमची आई, आत्ता कुठं जनावरातून माणसात आलायस बघ. महत्त्वाचा फरक हे आहे बघा, आपल्या भारतात पालकांना 2-3 लेकरं असतात आणि त्या बाहेरच्या देशात लेकरांना 2-3 पालक असतात.
तुम्ही एवढ्या साऱ्या प्रश्नाचे एकदम भारी उत्तर दिलेत. आणि आता आपला शेवटचा प्रश्न, मला सांगा, जीवनात प्रेम कसं असतं?
प्रेम हे बॉलिवूडमधल्या एका गाण्यासारखं आहे बघा. वय 5 ते 15 नयनो में सपना, वय 15 ते 25 सपनों में सजनी, वय 25 ते 30 सजनी पे दिल आ गया, आणि 30 ते 40 क्यू सजनी पे दिल आ गया, आणि मग पूर्ण जीवनभर ताथैया ताथैया ओ.
तर जाता जाता आपल्या या फॉलोअर्ससाठी तुम्ही काही सांगाल?
Like, comment and share.